यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील लोनबेहळ परिसरात वाघाचा मुक्त संचार असल्याने पशुधन पालकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतीकामे थांबण्याचा धोका निर्माण झाला असून शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण सुद्धा निर्माण झाले आहे. वन विभागाने वाघाचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. लोनबेहळ परिसरात वाघाचा मुक्त संचार असल्याने पशुपालकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतीकामे थांबण्याचा धोका निर्माण झाला आहे. वन विभागाने वाघाचा तातडीने बंदोबस्त करण्याची गरज निर्माण झाली आहे. दोनवाडा, साकूर, अंबोडा परिसरात वाघ फिरत असल्याची चर्चा मागील काही दिवसांपासून होत आहे. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास अंबोडा येथील श्रीकांत राऊत यांच्या गोठ्यात बांधून असलेल्या गायीवर वाघाने हल्ला केला. या जखमी झालेल्या गायीने हंबरडा फोडल्याने नागरिकांनी धाव घेतली. त्यामुळे वाघ पळाल्याचे सांगितले जाते. मंगळवारी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास साकूर शिवारात वाघाच्या डरकाळ्या ऐकू येत होत्या. त्यामुळे नागरिकांनी डरकाळ्याच्या दिशेने धाव घेतली. त्यावेळी वाघात दिसल्याचे गावकऱ्यांकडून सांगितले जाते. दोनवाडा येथील शेतकरी प्रदीप राठोड यांच्या शेतात सतत दोन दिवस वाघ दिसल्याचे सांगत आहे. तीन महिन्यांपूर्वी गायीचे वासरूही वाघाने ठार केले होते.